आज मंगळवार 2 जुलै 2024. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मग येशू तारवात चढल्यावर त्याचे शिष्य त्याच्यामागे गेले. तेव्हा पहा, समुद्रात मोठे वादळ उठले, इतके की तारू लाटांनी झाकू लागली. तो तर झोपेत होता. तेव्हा ते त्याच्याजवळ येऊन त्याला जागे करून म्हणाले, प्रभूजी वाचवा, आम्ही बुडालो. तो त्यांना म्हणाला, अहो अल्पविश्वासी, तुम्ही भित्रे कसे? मग उठून त्याने वारा आणि समुद्र यास धमकावले आणि अगदी निवांत झाले. तेव्हा त्या माणसांना आश्चर्य वाटले आणि ते म्हणाले, हा कोणत्या प्रकारचा माणूस आहे की वारे आणि समुद्रही याचे ऐकतात? चिंतन. परमेश्वर आपला संदेश वेगवेगळ्या मार्गाने देत असतो. इतिहासात घडून गेलेल्या आणि निसर्गात घडत असलेल्या घटनांवर चिंतन करून माणूस परमेश्वराची इच्छा जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आमोस संदेष्टा हा इसवी सन पूर्वी साल 760 साली इस्रायलमध्ये संदेश देत होता. पूर्वी घडून गेलेल्या गोष्टींपासून लोकांनी धडा घेतलेला नव्हता. आजूबाजूला घडत असलेल्या गोष्टींवर चिंतन करून त्यापासून धडा घेण्याची सद्बुद्धी त्यांना होत नव्हती. सिंहाने गर्जना करावी, परंतु माणसाने त्यांच्यापासून सावध राहण्याची तजवीज करू नये तसला हा प्रकार होता. प्रेषितांपैकी पुष्कळ जण जातीने कोळी होते. वादळवाऱ्याला न भिणारे होते, पट्टीचे पोहणारे होते. शिवाय येशू त्यांच्याबरोबर होता. तरीही ते घाबरून गेले, कारण संकटसमयी त्यांची नजर आपल्या कलाकौशल्याकडे नव्हती. साक्षात परमेश्वर आपल्या बरोबर आहे याचा त्यांना विसर पडलेला होता. वादळ असतानाही येशू मात्र शांतपणे झोपी गेला होता. जीवनातला येशू झोपी जातो तेव्हा माणसाला वादळ वाऱ्याची भीती वाटू लागते. माझ्या जीवनात कोणकोणते वादळ वारे सुटतात? त्यावेळी माझी अवस्था कशी होते?